हातात पैसा, हातात पैसा, मासा पाण्यात पोहतो, मासा पाण्यात पोहतो, बाळ बोट चोखते, बाळ बोट.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणे येथे APJ Abdul Kalam जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन व हात धुवा दिन साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणे येथे भारताचे माजी राष्ट्रपती व मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन तसेच हात धुवा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी डॉक्टर कलाम यांच्या जीवनावर आधारित विचार, कविता, भाषणे सादर करून त्यांचे कार्य व विचारांमधून प्रेरणा घेतली. शिक्षकांनी वाचनाचे महत्त्व पटवून सांगत विद्यार्थ्यांना रोज किमान 30 मिनिटे वाचन करण्याची सवय लावण्याचे आवाहन केले. त्यानंतर हात धुवा दिन या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना हात धुण्याची योग्य पद्धत प्रत्यक्ष दाखवून दिली. साबणाने हात धुणे म्हणजे आरोग्याचे रक्षण हा संदेश देत स्वच्छतेचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक श्री पोपट भुजबळ, शिक्षकवृंद श्री प्रमोद शिर्के, श्री संदीप धूम, श्री रमेश पावडे, श्रीमती सुरेखा लाळगे, श्री सुदाम माने आणि शालेय व्यवस्थापन समिती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवून वाचन व स्वच्छतेचा संकल्प घेतला. वाचा, स्वच्छ रहा, निरोगी रहा या संदेशाने कार्यक्रमाची सांगता झाली.
हातात पैसा, हातात पैसा, मासा पाण्यात पोहतो, मासा पाण्यात पोहतो, बाळ बोट चोखते, बाळ बोट चोखते, एक घास चिवचा, एक घास काऊचा, एक घास चिवचा, एक घास काऊचा. ताईच्या हातात बांगड्या, बाबांच्या हातात घड्याळ, ताईच्या हातात बांगड्या, बाबांच्या हातात घड्याळ. आम्ही सगळे स्वच्छ.
चालू करा हळूहळू. हा, म्हणा डबल आम्ही.
आम्ही सगळे स्वच्छ.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.